Sarjansheel News, चला मने उलगडूया.
समाजाचे शारीरिक आरोग्य चांगले राहण्यात डॉक्टरची भूमिका महत्वाची असते, तर देशाचे आर्थिक आरोग्य जपण्याचे दायित्व सनदी लेखापालांवर असते. सीए हे अर्थव्यवस्थेचे डॉक्टर आहेत. तुम्ही विद्यार्थी आता सीए म्हणून ही जबाबदारी निभावणार आहात. त्यामुळे याचे भान ठेवून नैतिकता, कौशल्यांचा विकास आणि प्रगत तंत्रज्ञानाचा अंतर्भाव करत नवनव्या गोष्टी शिकत सीए म्हणून तुमचे करिअर अधिक समृद्ध करा, असे प्रतिपादन सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या प्रधान संचालिका डॉक्टर vidya yervadekar यांनी केलं आहे. The Institute of Chartered Accountants of India, नवी दिल्ली आणि ICAI पुणे शाखेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दीक्षांत समारंभात डॉक्टर येरवडेकर बोलत होत्या. बाणेर येथील बंटारा भवन येथे आयोजित समारंभावेळी आयसीएआयच्या केंद्रीय समितीचे सदस्य आणि समारंभाचे मुख्य समन्वयक सीए चंद्रशेखर चितळे, समन्वयक सीए उमेश शर्मा, विभागीय समिती सदस्य सीए अभिषेक धामणे, पुणे शाखेचे अध्यक्ष सीए सचिन मिनियार, उपाध्यक्ष सीए प्रणव आपटे, सचिव सीए निलेश येवलेकर, खजिनदार सीए नेहा फडके, कार्यकारिणी सदस्य सीए ऋषिकेश बडवे आदी उपस्थित होते. एकूण चौदाशे विद्यार्थ्यांना सीए सभासदत्व देत पदवी प्रदान करण्यात आली. प्रास्ताविकात सीए सचिन मिनियार यांनी आयसीएआयच्या वतीने सीए सभासदांच्या उत्थानासाठी राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. पदवी प्राप्त करणे हा एक टप्पा असतो, मात्र प्रभावी करिअरसाठी आयुष्यभर सातत्याने नवीन गोष्टी आत्मसात करायला हव्यात, असंही त्यांनी नमूद केले. सीए पदवीधरांनी व्यावसायिक आचारसंहितेचे पालन करण्याची शपथ घेतली. गुणवत्ताधारक आणि क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सीए प्रणव मंत्री यांनी सूत्रसंचालन केले. सीए अभिषेक धामणे यांनी आभार मानले.
Sure that it's not easy to get through this examination. It's a very, very small percentage of students who pass out the final examination. And I'm also told that there are there's a foundation examination, an intermediate, then articleship, and then the final examination. I'm sure it's a very tedious course or program that you have undergone and that you are successful. But with all these efforts, I think what is most important is the kind of characters that have been built while you went through.
काय अपेक्षित आहे?
मला अतिशय आनंद होतोय की आज Institution of Chartered Accountants of इंडियाच्या पदवीदान समारंभासाठी मी इथे चीफ गेस्ट म्हणून आलेली आहे. मला असं सांगण्यात आलेलं आहे की I C A आयचे पाच लाखाच्या वरती मेंबर्स आहेत आणि आज पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या रिजनमधले साधारण चौदाशे मुलं मुली आज या कॉन्व्होकेशनला उपस्थित आहेत.
चार्टर्ड अकाउंटन्सी हे खूप रिस्पेक्टेबल प्रोफेशन आहे. जसं मी एक डॉक्टर आहे आणि डॉक्टर म्हणून एक रिस्पेक्टेबल आणि नोबल प्रोफेशन जशी समजली जाते, तशीच चार्टर्ड अकाउंटन्सी आहे. कारण डॉक्टर्स हे हेल्थ आणि वेलबिंग बघतात आणि चार्टर्ड अकाउंटंट्स हे फायनान्शियल हेल्थ आणि वेलबिंग बघतात कुठल्याही ऑर्गनायझेशनचे. पण आताचे जे चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, त्यांनी ही टफ एक्झाम देऊन हे उत्तीर्ण झालेले आहेत. याचं पासिंग पर्सेंटेज खूप कमी असतं असं मला सांगण्यात आलेलं आहे आणि तीन एक्झाम्स त्यांना द्यायला लागतात, फाउंडेशन, इंटरमिजिएट, मग आर्टिकलशिप आणि मग फायनल एक्झाम. आणि त्यामुळे मी या विद्यार्थ्यांना हे सांगित सांगू इच्छिते की फक्त ही डिग्री मिळणं किंवा हे सफिक्स सी एचं लावणं हे जितकं महत्त्वाचं आहे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की तुम्ही किती एथिकल स्टँडर्ड्स मेंटेन करता. ज्या कुठल्या ऑर्गनायझेशनला मध्ये तुम्ही सी ए म्हणून काम करता किंवा तुम्ही सी एची फर्म जरी एस्टॅब्लिश केली आणि कुठल्या ऑर्गनायझेशन बरोबर काम केलं तरी तिथे हायेस्ट एथिकल स्टँडर्ड्स मेंटेन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे ह्या चार्टर्ड अकाउंटंटच्या हातात आहे. त्यामुळे त्यांचा रोल हा नुसताच accountancy, book keeping, audit, taxation बघण्याचा नाही, पण फायनान्शियल वेलबिंग त्या संस्थेची, त्या ऑर्गनायझेशनची बघणं आणि किती एथिकल स्टँडर्ड्स ती ऑर्गनायझेशन किंवा संस्था मेंटेन करतं ह्याकडे त्यांनी लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे फक्त ही एक्झाम पास म्हणून नुसतं सी ए बनणं हे तर आहेच महत्त्वाचं, पण त्याबरोबर नवीन नवीन ज्या टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत, ए आय आलेला आहे, आणखीन काही नवीन टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत, त्याचं शिक्षण घेणं आणि कंटिन्युअस लर्निंग आणि अपस्किलिंग स्वतःला कसं कर, कर करावं ह्याच्याकडे त्यांचं लक्ष गेलं पाहिजे. पण ह्या सगळ्याबरोबर नुसतं एक स्किल्ड मॅनपॉवर किंवा स्किल्ड प्रोफेशनल न होता एक चांगलं इंडिव्हिज्युअल, एक चांगलं कॅरेक्टर स्वतःचं कसं बिल्ड करता येईल, स्वतःची पर्सनॅलिटी कशी बिल्ड करता येईल, तर ह्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यास करणे, वाचन करणे सगळ्यात महत्त्वाचं. एखादी ऑटोबायोग्राफी कुठल्या तरी चांगल्या लीडरची वाचणे किंवा रोजच्या रोज डिटेल न्यूजपेपर वाचणे, ह्याच्यातही खूप आपल्याला ज्ञान मिळतं. कारण जेवढं तुम्ही ज्ञान मिळवाल तेवढे तुम्ही एक चांगले इंडिव्हिज्युअल व्हाल, एक चांगलं कॅरेक्टर तुमचं बिल्ड होईल. आणि शेवटी जेव्हा आम्ही ऑर्गनायझेशन्स हायर करतो लोकांना तेव्हा आपण फक्त स्किल्स आम्ही बघत नाही, पण तो किती चांगला इंडिव्हिज्युअल आहे, त्याचं कॅरेक्टर किती चांगलं आहे, किती एथिकल स्टँडर्ड्स तो मेंटेन करतो आणि किती चांगल्या टेक्नॉलॉजी येते, किती चांगलं कम्युनिकेशन स्किल्स आहेत त्याचे किंवा कॉन्फिडन्स आहे, याच्याकडेही आमचं लक्ष असतं रिक्रुटमेंटच्या वेळेस. आणि त्यामुळे हे सगळे जे स्किल्स आहेत आणि हे सगळं जे इंटरडिसिप्लिनरी वाचन करणं किंवा त्याच्यातनं नॉलेज घेणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे जितकं ती चार्टर्ड अकाउंटंटची परीक्षा पास होणं. अजून एक मला असं सांगायचं आहे की मी असं बघितलं की हल्ली सी एस जास्तीत जास्त नोकऱ्यांमध्ये जातात. पूर्वीचा ट्रेंड वेगळा होता, म्हणजे आता जसं हल्ली जास्तीत जास्त डॉक्टर्स हे हॉस्पिटल्समध्ये नोकऱ्या करतात, पूर्वी कसं आम्ही स्वतःचे क्लिनिक्स काढायचो, स्वतःचे हॉस्पिटल्स काढायचो, त्याच्यात रिस्कही असते. आंतरप्रिनरशिपमध्ये always there is a risk. पण ही रिस्क घेऊन या चार्टर्ड अकाउंटंट्सनी स्वतःचे फर्म्स काढतील तेव्हा खरं तर ते चांगले आंतरप्रिनर्स बनतील, कारण जेव्हा ते स्वतःचे फर्म्स काढतील तेव्हा आणखीन काही लोकांना जॉब्स मिळतील आणि याच्याकडेही त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आत्ताची फक्त सॅलरी कुठली तरी कंपनी चांगली देते म्हणून जॉईन करणं आणि तिथेच कंटिन्यू करण्यापेक्षा थोडा एक्सपिरियन्स घेऊन स्वतःची फर्म कशी आपण चालू करू शकतो, स्वतः आंतरप्रिनर कसं बनू शकतो, ह्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. माझी अशी इच्छा आहे की ही सगळी जी आता चार्टर्ड अकाउंटंटची एक मोठा चौदाशे लोकांचा ग्रुप जो पासआउट झालेला आहे, तर त्यांनी हा आपल्या देशाच्या इकॉनॉमीला नक्कीच त्यांचा सहभाग होईल आणि आपला देश हा विशेषतः अकाउंटन्सीमध्ये ग्लोबल कपॅसिटी सेंटर जे आपल्या प्राईम मिनिस्टरना करायचं आहे त्याच्यासाठी त्यांचं कॉन्ट्रीब्युशन नक्कीच होईल.
भारतभरात बारा ते चौदा हजार चार्टर्ड अकाउंटंट्स नव्याने पास झालेले आहेत. पुण्यामध्ये आपल्याकडे चौदाशे चार्टर्ड अकाउंटंट्स कॉन्व्होकेशनसाठी येणार आहेत. चार्टर्ड अकाउंटंट्स हे एक असं फील्ड आहे की त्याला एकदा सी ए पास झाल्यावर जगात कुठेही त्याला एम्प्लॉयमेंट किंवा प्रॅक्टिस करता येते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत याच्यात त्यांना एम्प्लॉयमेंटची किंवा आर्थिक उन्नतीची कमतरता नाही आहे. आणि आज जगातला सगळ्यात रोबस्ट कोर्स म्हणून चार्टर्ड अकाउंटंट ओळखला जातो. आपल्याला कदाचित माहिती असेल की जो टेस्ला कंपनीचा सी एफ ओ आहे वैभव तनेजा, त्याला दोन हजार चोवीस साली बाराशे कोटी रुपये पगार मिळाला. आता प्रत्येकाला बाराशे कोटी नाही, पण या साधारण याच्यावरून आपल्याला कल्पना येते की किती महत्त्वाचे असतात चार्टर्ड अकाउंटंट्स. आणि परदेशातल्या सुमारे शंभर देशांमध्ये चार्टर्ड अकाउंटंट्स काम करतायत. त्यामुळे खूप दैदिप्यमान आणि उज्ज्वल भवितव्य चार्टर्ड अकाउंटंट्स प्रोफेशनला आहे, चार्टर्ड अकाउंटंट्स जे झालेले आहेत त्यांनाही आहे. आणि आज ह्या नव्या रोलमध्ये सुमारे चौदाशे चार्टर्ड अकाउंटंट पुण्यामधून, म्हणजे उर्वरित महाराष्ट्रामधून सहभागी होतील.